आवाज मानदेशाचा मान तालुक्यातील विरकरवाडी येथील शिंदे वस्तीवर लांडग्याच्या कळपाने केलेल्या हल्ल्यामध्ये मेंढपाळ रावसाहेब भानुदास शिंदे यांच्या पंधरा मेंढ्यांचा सा मृत्यू झालाय तर मेंढ्या गायब झाल्या आहेत शुक्रवार दिनांक सात जून रोजी मध्यरात्री हा हल्ला झाला मेंढपाळांना पाऊस आणि विजांच्या कडकडाटामुळे शनिवारी सकाळी ही घटना निदर्शनास आली दरम्यान सामाजिक कार्यकर्ते म्हसवाड येथील प्रसिद्ध डॉक्टर प्रमोद गावडे यांनी मेंढपाळाला जास्तीत जास्त मदत मिळावी अशी मागणी वनविभागाकडे केली आहे याबाबत घटनास्थळावर मिळालेली माहिती अशी की विरकरवाडी येथील मेंढपाळ रावसाहेब भानुदास शिंदे यांनी शुक्रवार दिनांक सात जून दिवसभर मेंढ्या चारण्यासाठी रानात नेल्या होत्या दिवसभर मेंढ्या चारून नेहमीप्रमाणे रात्री वाडग्यात मेंढ्या कोंडल्या होत्या रात्री मध्यरात्री विजेच्या कडकडाट आणि पाऊस सुरू होता दरम्यान तीन ते चार लांडग्यांच्या कळपानं हल्ला केला या हल्ल्यात पंधरा मेंढ्यांचा मृत्यू झालाय तर तीन मेंढ्या गायब झाल्यात अजून त्या सापडल्या नाहीत वनपरिक्षेत्र अधिकारी केंद्रवाडम तलाठी आकडवल पंचायत समितीचे तालुका पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर इनामदार यांनी पंचनामा केला एक ते सव्वा लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून लांडग्यांचा असाच धुमाकूळ सुरू राहिल्यास मेंढपाळांसमोर मोठी समस्या उभी राहणार आहे याबाबत तोडगा काढण्याची ही मागणी डॉक्टर प्रमोद गावडे यांनी केली आहे आज मसवडच्या हद्दीमध्ये विरकरवाडीमध्ये मध्ये शिंदे वस्तीला परत एकदा लांडग्यांच्या टोळीनं मेंढपाळांच्या वाडग्यावरती हल्ला केलेला आहे जवळ जवळ पंधरा सोळा मेंढ्या त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडलेल्या आहेत मान देशामध्ये मा दे विशेष करून आटपाडी मासिरस मान खटाव सांगोला या भागामध्ये लांडग्यांचे असणारे मेंढ्यांच्या कळपावरचे हल्ले वाढत चाललेले आहेत निश्चितपणे शासन लांडग्यांच्या संवर्धनासाठी ह्या भागामध्ये काम करते परंतु आता नुसताच पावसाळा सुरू झालेला आहे आणि काय राणाले गेलेले पाटण भागामध्ये कराड भागामध्ये गेलेले सातारा भागामध्ये कोकणामध्ये गेलेले मेंढपाळ आता परतीचा प्रवास त्यांचा चालू झालेला आहे हे सगळे मेंढपाळ आपापल्या भागामध्ये येणार आहेत आणि हे असणार लांडग्यांचं संकट अतिशय घातक आहे आणि ह्या संकटावर मात करण्यासाठी मेंढपाळांच्या मध्ये भीतीचं वातावरण मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे अर्थव्यवस्थेचा त्यांच्या असणाऱ्या आर्थिक उलाढालीचा जीव रोजच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी हा जो मेंढपा व्यवसाय त्याच्यावर जर गदा आली एवढ्या मोठ्या प्रमाणात जर नुकसान व्हायला लागलं तर ते निश्चितपणे चिंताजनक आहे यासाठी शासनानं प्रशासनानं पावलं उचलली पाहिजेत आक्रमकपणे थोडस काम केलं पाहिजे त्याच्याकडून विशेष करून ग्राम पातळीवरती गाव लेवलवरती एक समिती स्थापन करावी त्याच्यामध्ये मेंढपाळ असतील तिथं असणारा पोलीस प्रशासनाचा अधिकारी असेल महसूल प्रशासनाचा अधिकारी असेल आणि त्याच्याबरोबर वन विभागाचा अधिकारी यांची एक समन्वय समिती स्थापन करून प्रकारे हे असणारे लांडग्यांचे हल्ले थांबवता येतील लांडग्यांच्यापासून होणारं नुकसान कसं थांबवतील यासाठी शासनानं आणि विशेष करून मानखटाव आठपाडी सांगोला तालुक्याला प्रशासनानं त्वरितपणे पावले उचलावी आणि हे असणाऱ्या शेतकऱ्यांचा जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नाला वाचा फोडा धन्यवाद किती काय घडलं नेमकं रात्री बारा एक वाजता पाऊस आला बारा साडे बारा बारा वाजता आणि आम्ही काय बाहेर आलो नाही म्हणजे पावसामुळे काय बाहेर आले नाहीत त्यामुळे लांडग कोणी आलं दोन तीन चार तीन लांडगं होतं ती नेमकं एक बाघ्रे शिरला वही करून आणि बाकीच तीन वाघरेतली मेंढर काढली बाहेर ते नाकरी जशी वाघरेतली बा, मेंढर बाहेर काढली तिने जशी ही निघतेली तशी त्याने पाडले सगळ्या बकऱ्यांचं तीन जी बेपत्ता झाली ती किती, किती होती? होती। ती अजून काही गावली बी नाही ती आम्ही बघितले नाही पंधरा होती मोठी एक लेवललाच होती सारखी पंधरा होती बकरी तुमचं नाव काय आणि तुम्ही किती वर्षापासून रावसाहेब भानुदास शिंदे जवळजवळ पंचवीस तीस वर्ष झाली पाळतो आणि इकतो तर तीस एक वर्ष तीस पस्तीस वर्ष झाली ते तीश तीश ही व्यवसाय का, एक कुकरू आठ साडेआठ हजार रुपये विकतोय बकरी चांगली होती साडेआठ हजारला नेते ने ती कोणी बी घरी येऊन नेते ती तर ती एवढा दोन आपला दिला की समाधान आहे त्यात मानसोफर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ वरकुटे मलवडी आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मानसोफर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा